नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या 7 वाजले त्या. मुलांना खायची आज पावभाजी, त्यामुळे आज घरीच पावभाजी बनवायला लागली मी. त्यासाठी आता टमाटा, बटाटा, ढोबळी मिरची, फ्लॉवर आणि वाटाणा, टोमॅटो सगळं बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतले. आता कुकरमध्ये शिजायला टाकते सगळ्या भाज्या आता. आणि भाज्या स्वच्छ धुवून घेतल्या, ह्याच्यामध्ये मी कांदा पण टाकला थोडासा चिरून, नंतर परत फोडणीला पण टाकायचा, पण आता भाज्यामध्ये पण टाकलाय थोडा. सगळ्या भाज्या चांगल्या शिजल्या त्या, आता बारीक करून घेतले सगळ्या भाज्या. आणि इकडं कढईमध्ये तेल टाकून जिरी, मोहरी आणि लसूण आणि आलं फोडणी देऊन चांगलं आता कांदा आणि टोमॅटो टाकले भाजायला. मस्त अशी पावभाजी तयार झाली. आणि तर पोरं आता खायला बसली ती गरम गरम. हे कशी झाली रे भाजी? खरंच चांगली झाली का? खावा मग हा. आणि तर अशी झाली आपली भाजी तयार, मस्त झाली, चवीला एक नंबर झाली. आणि ह्याच्यामध्ये मी काही तरी पावडर वगैरे वापरलेलं नाही, त्यामुळं कलर काही जास्त आला नाही. पण आमच्या आदूचं असं म्हणणं आहे की गावात खातो त्यापेक्षा छान झाली आहे का नाही रे?
आता वाजले त्या सकाळच्या 11 आणि आता मी जेवण करायला लागली. आज शुक्रवार, त्यामुळं आज पण नॉनव्हेजचा बेत आहे. मस्तपैकी मटणाची आमटी केली आणि इकडं सुकं पण मटण केले आणि आमटीत पण ठेवले. मग ज्वारीची भाकरी सोबत तोंडी लावायला कांदा. चला आता या सगळ्यांनी जेवायला.
The next day.
नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळच्या जवळजवळ 7:30 वाजता आल्या त्या, तरी दिवस काय अजून उगवलं नाही. आज वातावरण जरा वेगळंच आहे. सकाळचा चहा पिऊन झालाय आणि आता शाबू करायचं आहे. आज कार्तिक एकादशी आणि तुळशीचं लग्न पण आहे आज, त्यामुळे सगळ्यांना कार्तिक एकादशीच्या आणि तुळशी लग्नाच्या म्हणजे तुळशी विवाहाच्या खूप खूप शुभेच्छा. कढईत शेंगदाणा टाकले तर भाजायला, आता शाबू करायला. मस्त असा शाबू करून झालाय. या सगळ्यांनी आता फराळ करायला. दुपारच्या 3:15 वाजले त्या आणि आता आज पोरांची दिवाळीची सुट्टी संपली, उद्यापासून शाळा आहे, त्यामुळे आता आज निघालोय आम्ही. हे तर आता आई मला गजरा करून द्यायला लागली. आबोलीची फुलं आहे ती मस्त आली, ती फुलं चांगली उमललेली आहे ती. आबोलीच्या फुलांचा गजरा करायला लागली आई. आमचं पण आवरलंय आता. हे कोणाला राहायचंय, कोणाला यायचंय?
मला यायचं.
यायचंय का तुला? आदू तुला राहा म्हणतो की मामा, राहा की. हा बाल्या तू राहा मग. बाल्या तू राहा. आदू घेऊन जायची ते काय बाळ? हा दोघांनी आपली आपली वाटण्या करून घेतली ती. नावं पण ठेवली ती त्यांची. बाल्या तुझ्या बाळाचं नाव काय? पिल्या. आदू तुझ्या? ममुल्या. चला निघालोय आता. आदू टाटा करते आजी, टाटा कर. इथं रस्त्यानं जाताना मोठंच्या मोठं तळ आहे, भरपूर पाणी आहे तळ्याला.
घरी आलोय आता आणि लय दिसत नाही आल्यामुळं बापूची आणि बाल्याची मिठी मारायला चाललं का नाही रे बाल्या? पप्पी तर तिथं लय का रे, ते पप्पी घ्यायला घेते उचलून तुला. कधी आला रे तुम्ही गावावरनं?
आम्ही मगाशी झालं 12:30ला.
12:30ला चालाव का? बर. दिवस मावळे, देवासमोर देवाबत्ती केली आणि आता इथं चहा ठेवलाय. संध्याकाळच्या 8 वाजले त्या आणि इथं आता पोरांचा दिवाळीचा राहिलेला होमवर्क करायला चालू आहे. आरे पडून करायला चालू आहे, कारण उद्या आता शाळेत जायचं आहे. मला किती राहिले? होईल का नाही मग उद्यापर्यंत? हां?
रात्री लागल त्याला.
काय लागल?
रात्री लागल.
रात्र होईल. उद्या शाळेत जायचं का नाही मग?
आणि उद्या उद्या अभ्यास होईल माझा.
उद्या अभ्यास होईल. आणि शाळेत कधी जायचं मग?
उद्या.
उद्याच का? मग तुला उद्या टीचरचा मार खावा लागतो यार, अभ्यास नाही केल्यावर मग. हं? आज तुझं झालं का? तुझं झालं का रं?
झाला.
सगळा? मग आता कडेला बसून बसून आता बाल्याला लिहू लागतो काय मला वाटतं. होय बाल्या? गोड बोलून बाल्या लिहून घेते ह्यांच्याकडे राहिलं की.
रांगोळी काढते.
हं?
रांगोळी.
रांगोळी हां, छान काढली. किती टिपक्यांचे? किती टिपक्यांचे? 10 बाय 10. छान आहे. ओरका ओरका लिहा राहिलेलं होते थोड्या वेळाने. आणि इकडं पोरांना खायला मिठाचा शाबू केला आहे. हिरवी मिरची खोडून टाकली आणि आमच्या सगळ्यांसाठी परत भिजत घातलं आहे दुसरं अजून. हे तिखट करायचं, हिरवी मिरची कुटून गरम गरम खातानाच करायचा. आज आम्ही तुळशीचे लग्न काय लावले नाही ते. मामा पंढरपूरला गेले तर वारीला. उद्या मामा आल्यावर मग लावायची तुळशीचे लग्न उद्या संध्याकाळी. चला आता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. उद्या भेटूयात अशाच एखाद्या नवीन ब्लॉगसोबत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.